नमस्कार, मी शिल्पा शाहीर, नागपूर. काल राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दिवाळी मिलन या कार्यक्रमाला मला आमंत्रित केले होते आणि तिथे मी छोटासा परफॉर्म केलेला आहे आणि तो व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल होतो आहे. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडलेली आहे आणि सध्या माझी चहा पाण्याला पाहुणं बोलवाना, रायबा इमानदार या चित्रपटातील लावणी चर्चेत असल्याकारणाने माझी मैत्रीण रेखाताई चरडे आणि सुनीता एरणेताई यांच्या शब्दांना मान देऊन यांनी मला तिथे आग्रहाची विनंती केली आणि मी तिथे पोहोचले. तिथे माझ्याबरोबर अनेक महिला होत्या. काही महिलांचा तिथे सत्कार झाला, तसंच माझाही सत्कार झाला. ज्यांना गाणं म्हणता येत होतं त्या महिलांनी गाणं म्हटलं, ज्या काही पुरुषांनी पण तिथे डान्स केला. आता मी लावणी आर्टिस्ट आहे, सर्वीकडे लावणीची इव्हेंट करते, सर्वीकडे लावणीच्या नावाने चर्चा आहे, तर मला तिथे लावणी प्रेझेंट करायला सांगितली, तर मी एक छोटीशी लावणी तिथे प्रेझेंट केली.
वावगं काहीच नाही, फक्त बघा ज्यांनी व्हायरल केलं ते पाहणाऱ्यांचा दोष आहे तो, आम्हाला त्यात काही चुकीचं आहे असं काही वाटत नाही मला.
ठीक आहे, thank you.
पक्ष सजेशन निश्चितच आहे, ज्या पद्धतीचं असं व्हायरल झालं असेल, मी अजून काय व्हायरल झालं बघितलं नाही, परंतु त्यांना मी सांगितलं कुठेही कमीपणा वाटण्याचं कारण नाही. पारिवारिक संबंधामध्ये आम्ही आमच्या माझी फॅमिलीसुद्धा होती, आमच्या महिला भगिनी होत्या, त्यांच्यासोबत आम्ही त्यांनी परफॉर्म केलं. ज्यांच्या ज्यांचे जे आर्ट आहे, काही सिंगर होत्या काही महिला, त्यांनी त्यांनी गाणे म्हटले त्या ठिकाणी, काही डान्स केला महिलांनी, काही लोकांचे आम्ही सत्कार केला, ती त्या महिलांचाही सत्कार केला. म्हणजे ज्यांनी चांगले चांगले परफॉर्म केले त्यांचा आम्ही आमच्या परिवारामध्ये सत्कार केला, त्यांचा आनंद घेतला.
ती आपली एक पदाधिकारी आहे. नागपूर शहरला उपाध्यक्षही म्हणून तिची निवड झालेली आहे. आणि सर, आमचा जो काल कार्यक्रम होता, दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता. आज दिवाळी मिलन म्हणजे असं मिलनचा कार्यक्रम असते आणि काल आमचं एवढं सुंदर कार्यक्रम केला की आम्ही प्रत्येक महिलांनी त्याच्यामध्ये डॅन्स केलो, संगीत म्हटलं आणि लावणी ज्या महिलांकडनं जे गुण आहेत ते काल दाखवण्यात आलं. तर तिथं आमचं पूर्ण परिवार होतं. परिवाराच्या समोर काय आपण आपल्या कला दाखवू शकत नाही? हे काही चूक आहे? हे गलत आहे? जर आपल्या फॅमिलीमध्ये जर कोणतं कार्यक्रम केलं आणि आमच्याच फॅमिलीतले आणि चांगले जाणेमाने सगळे लोक होते, तर तुम्ही सर त्यांना एक विचित्र प्रकार म्हणून ते एवढं व्हायरल केलेलं आहे की अजितदादांच्या गटातून लावणींचा कार्यक्रम केला. सर, लावणींचा कार्यक्रम नाही केला.